हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना shree swami samarth. आणि हो, मी खूप दिवसांनी म्हणजे 8 दिवसानंतर तुम्हाला म्हणजे फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल तर कारण असं होतं की माझी तब्येत अचानक खूप बिघडली होती. जास्त काही नव्हतं, परंतु सर्दी ताप खूप होती, त्यामुळं मी फेस कॅमचे व्हिडिओ बनवू शकले नाही. त्यासाठी मनापासून आपल्या परिवाराला सॉरी म्हणेन, कारण मला शक्यच होत नव्हतं बसणं म्हणजे बसणं आणि बोलणं. तरी पण मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर देऊन व्हिडिओ टाकत होते. आणि माझ्या परिवाराला एक खरोखर सांगेन की जे व्हॉइस ओव्हरचे व्हिडिओ आहे तो संध्याकाळी आपला ठीक 6:30ला व्हिडिओ, फेस कॅम्पचा व्हिडिओ एखाद दिवशी नाही आला तरी येणार नाही समजा, परंतु जो व्हॉइस ओव्हरचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती 6:30 वाजता नक्की येणार आहे. तर तो आवर्जून बघत जा आणि त्या व्हिडिओलाही प्रतिसाद द्या आणि त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा. सध्याही माझी तब्येत म्हणेन तशी बरी नाही, परंतु असो, कारण आता 8 दिवस झाले मलाही तुमच्याशिवाय म्हणजे करमत नाही आणि मी तुम्हाला बघू शकत नाही, परंतु तुम्ही मला बघता. त्यासाठी मला व्हिडिओ आज म्हणजे राहवलंच नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, तर मी मुद्दाम तुमच्यासाठी फेस कॅमचा व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप असा एवढा इंटरेस्टिंग आहे आणि तो व्यापार वृद्धीसाठी आहे, म्हणजे आपल्या व्यापारामध्ये भरभराटी होण्यासाठी आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. ती आपल्याला कसं करायची कशी नाही त्याची माहिती सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. मलाही वाटत होतं की व्हिडिओ बनवावं, हे करावं, परंतु माझी तब्येत खूप अचानक म्हणजे मी 2-4 दिवस गावाला गेली होती आईकडे आणि तिथे माझी तब्येत म्हणजे तिकडून आले मी आणि माझी तब्येत अचानक खराब झाली, त्यामुळे मला व्हिडिओ बनवणं शक्यच झालं नाही. म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ टाकले नाही. त्यासाठी पुन्हा माझ्या परिवाराला एकदा सॉरी बोले आणि व्हिडिओला सुरुवात करेन. व्हिडिओ आजचा खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला आपली जसजशी फॅमिली वाढत जाईल तसतसा माझा उत्साह अगदी जास्त वाढेल आणि मी तुम्हाला तसे व्हिडिओ टाकेल. तर आता त्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, म्हणून तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवायचं आहे. आजचा व्हिडिओ मी म्हणजे माझ्या 2-3 जणांना सांगितलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि तो उपाय तुम्ही करून बघा, खूप छान आहे तुमच्या व्यापारासाठी. आता जी कोणी माझी ताई दादांचं शॉप असेल, एखादं दुकान असेल, म्हणजे कोणतंही असू द्या, अगदी तुमचं नाव्हीचं दुकान असेल, किराणा असेल, कपड्याचं असेल, एखाद्याचं समजा आता एखादं ऑनलाईनचं असते ना फॉर्म भरणे हे असं तसं, तर तुमचा जेही कुठला धंदा असेल त्या धंद्यासाठी आपल्याला तो उपाय करायचा आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ आजचा छोटा आहे परंतु शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करत जा. खूप लेट होत आहे, आपली फॅमिली खूप अजून बाकी आहे वाढायला, तर प्लीज सपोर्ट करा आणि तुम्हाला त्या माझ्या उपायाचा फायदा होतो की नाही तेही कमेंटमध्ये अवश्य सांगत जा ताई दादांनो. आणि मलाही एक तुमच्या कमेंट वाचल्या किंवा आपण जेव्हा कमेंटमध्ये काहीतरी लिहितो तेव्हा आपलंही मन मोकळं होत असतं, एकमेकांना म्हणजे त्यातून मार्ग निघण्यात काहीतरी आपल्याला एक रस्ता मिळत असतो. त्यासाठी मी म्हणत असते की कोणी अडचणीत असेल, कोणी दुःखात असेल, कोणी काहीतरी असतंच ना प्रॉब्लेममध्ये, तर कमेंटमध्ये काही न काहीतरी लिहित जा, म्हणजे आपल्याला एकमेकांना थोडा त्यातून निघण्याचा प्रयत्न आपण करू शकतो, साथ देऊ शकतो. आपल्याला हे आपण म्हणतो कलियुग आहे, परंतु कलियुग नाही तर आपल्याला हे शिवयुग बनवायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की व्हिडिओ एकमेकांपर्यंत शेअर करत जा, भक्ती जेणेकरून देवाची भक्ती वाढेल. आपलंही जे प्रारब्ध आहे, जे खराब दिवस आहे ते कुठेतरी देवभक्तीमुळे टळतात. खरोखर मी अंतकरणातून सांगते तुम्हाला, माझ्यावरतीही खूप वाईट प्रसंग होता, तो मी कसा पडताळला, कसा हाताळला, त्यातून मी खूप दुःखातून गेले आणि खूप संकटातून गेले. आणि मी म्हणजे एक माझ्या स्वतःच्या हिमतीवर जो बिझनेस केला होता त्यामध्ये मी कशी लॉस केली आणि कसं मी स्वतःला सावरलं ते मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन एका दिवशी एखाद्या व्हिडिओमध्ये, पण सध्या नाही, त्याला अजून वेळ आहे, ते करेन, पण आपलं चॅनल मोनिटाईज झाल्याच्या नंतर करेन, सध्या तरी करणार नाही. त्यातून तुम्हालाही खूप काही घेण्यासारखं आहे. आम्ही आमची परिस्थिती कशी जगलो आणि कसं सुधारलो त्यामधून तुम्हाला मी अवश्य सांगेन, जेणेकरून माझ्या ताई दादांनाही त्यातून एखादा रस्ता मिळेल. जे कोणी अडचणीत असतील त्यांच्यासाठी सांगत आहे. असो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. आता आपण आपला जिथे दुकान आहे तिथे आपल्याला हा उपाय मात्र तुम्हाला दुकानामध्येच करायचा आहे. तर काय करायचं, सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा किंवा अमावस्या या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे सकाळी. तर काय करायचं, आपण दुकानामध्ये गेलो की आपल्याला पहिले आपल्या दुकानाची साफसफाई करून घ्यायची, स्वच्छता करायची, दुकानामध्ये झाड झटक करून घ्यायची. आपला जो टेबल आहे, जे काउंटर आहे, आपण जिथे बसतो, आपला जिथे गल्ला आहे तिथे तुम्हाला स्वच्छ पाणी मारून पुसून घ्यायचं कपड्याने. आणि तिथे तुम्हाला म्हणजे आता दुकानामध्ये देवाची फोटो असतात, आपली दिवाबत्ती, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आपली पूजा झाल्याच्या नंतर. आता काय करायचं, आता मी तुम्हाला ती रेमेडी प्रॉपर करून दाखवते कशी करायची ती. आता तुम्हाला लागणार आहे असा काचेचा ग्लास, काचेचाच ग्लास लागणार आहे यासाठी. असा काचेचा एक ग्लास घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, हा काचेचा ग्लास घ्यायचा, याला मस्त धुवून घासून पुसून घ्यायचं. यामध्ये पहिले आपल्याला अगरबत्ती फिरून घ्यायची, हा कोरडा करून घ्यायचा, टेबलवरती ठेवायचा. तुम्हाला टेबलवरती ठेवायचा हा ग्लास आणि यामध्ये अगरबत्ती फिरून घ्यायची, धूप अगरबत्ती किंवा आपली रोजची अगरबत्ती, ती अगरबत्ती फिरून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला म्हणजे आपलं साधं पाणी, आपल्याला हे पाणी यामध्ये असं पूर्ण भरून घ्यायचा. हा ग्लास असा भरून घेतला, असा भरून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि यामध्ये काय टाकायचं, तर यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे खडे मीठ एक चमचाभर. खडे मीठ नसेल तर साधंही टाकलं तरीही चालेल, परंतु शक्यतो खडे मीठच टाका. आणि नसेल तुम्हाला मिळत तर काय करायचं, खडे मीठ नसलं तर साधं आपलं जेवणातलं घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. हे जे खडे मीठ आहे हे असं खडे मीठ तुम्हाला यामध्ये घालायचं. चमचा. आता यामध्ये मी खडे मीठ घातलं. खडे मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, हे असं पूर्ण ढवळून घ्यायचं, खडे मीठ पूर्ण असं हे करून घ्यायचं. हे काय झालं, समुद्राचं पाणी. आपल्याला असं मनामध्ये फील करायचं आहे की हे खरोखर समुद्राचं, मुंबईच्या समुद्राचं किंवा गोव्याच्या समुद्राचंच पाणी आहे असं आपल्याला मनामध्ये हे करायचं. म्हणजे एक मनामध्ये ठेवून टाका की हे समुद्राचंच पाणी आहे म्हणून. माता लक्ष्मी कुठून आली होती, समुद्रातूनच आली होती. तर त्यासाठी आपल्याला हे समुद्राचं पाणी आपल्याला आपल्या घरच्या घरीच बनवायचं आहे. हे खडे मीठ टाकून झालं की यामध्ये थोडं तुम्हाला असं ढवळून घ्या आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं, थोडंसं गुलाबजल टाकायचं. ही अशी गुलाबजलची बॉटल आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळते. एक गुलाबजलची बॉटल आणूनच ठेवा आणि आपण देवांना आंघोळ घालतो तेव्हा त्या पाण्यामध्ये देवांच्या पाण्यामध्ये पण एक चमचाभर पाणी आहे गुलाबजल आपल्याला टाकायचं देवाच्या आंघोळीच्या पाण्यात. आता हे गुलाबजलचं एक चमचाभर असं पाणी आपल्याला यामध्ये हे गुलाबजल घालायचं. आता हे गुलाबजल घालून झालं. आता ह्या कवड्या आहेत, आता दिसते की नाही बघा, ह्या कवड्या आहेत. तर ह्या कवड्या मी माझ्या पूजेतल्या आणल्या तुम्हाला दाखवण्यासाठी उचलून. तर ह्या 5 कवड्या तुम्हाला टाकायच्या यामध्ये. ह्या अशा ह्या 5 कवड्या पांढऱ्या कवड्या आपल्याला यामध्ये घालायच्या. झालं, 5 कवड्या घालून झाल्या. आता काय राहिलं, आता यामध्ये तुम्हाला गुलाबाचं फूल असेल एखादं तर गुलाबाचं फूल टाका किंवा पाकळ्या असतील तर पाकळ्या टाका. आणि हे असंच ठेवा. असं हे आता पूर्ण झालं. आता याच्यात बाकी सॉरी एक राहिलं. यामध्ये जे गुलाब अत्तर असतं तर ते गुलाब अत्तर थोडंसं आपल्याला अगदी 2-4 थेंब या पाण्यामध्येच घालायचं. गुलाब हा माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला यामध्ये गुलाब अत्तर थोडं 2-4 थेंब टाकायचे आहे. आणि आता हे पूर्ण आपलं टाकून झालं. खडे मीठ 5 कवड्या आणि 2-4 अत्तराचे थेंब गुलाबजल हे टाकून झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, असा आता हा ग्लास मी आता हातामध्ये घेऊन दाखवते आहे तुम्हाला, पण तुम्हाला काउंटरवरती करायचा आहे, आपण जिथे बसतो आपला जिथे गल्ला आहे तिथे. आता हा तुम्हाला ग्लास असा आपल्या हातावरती असा हात आपल्याला ठेवायचा आणि यावर आपल्याला काय करायचं तर 16 वेळा श्रीसुक्त पठण करायचं. काय करायचं, 16 वेळा श्रीसुक्त पठण करायचं, श्रीसुक्त म्हणायचं आणि शेवटच्या वेळेला आपण 16 वेळा म्हणून झालं की शेवटच्या वेळेला फलश्रुती म्हणायची. आणि नंतर हा ग्लास आपल्याला आणि याला धूप अगरबत्ती ओवाळायची आणि हे पाणी असं आपल्या काउंटरवरती ठेवून टाकायचं. दररोज दररोज करायची नाही ही रेमेडी. एक वार ठरवून घ्या तुम्ही की तुम्हाला मंगळवारी करायची आहे की शुक्रवारी करायची आहे. आता पौर्णिमा ते पौर्णिमा पाणी तेवढ्या दिवस त्यामध्ये राहणार नाही, परंतु 8 दिवस राहतं. आणि आपण जेव्हा दुकानात जाऊ, आपल्या दुकानाची झाड झटक करतो तेव्हा आपल्याला आपल्या देवाची पूजा करणार आहोत दुकानामध्ये गेल्यावर, तर आपल्याला देवांची पूजा झाली की ह्या ग्लासाला पण जे पहिले का म्हणजे जे शिळे फुलं असतात म्हणजे निर्माल्यात तर ते आपल्याला काढून टाकायचे ते फुलं आणि दुसरं फुल आपल्याला यामध्ये घालायचं किंवा पाकळी घालायची आणि नसेल तर नुसती धूप अगरबत्ती ओवाळायची. आणि तुम्हाला ज्या दिवशी हे पाणी बदलायचं आहे त्या दिवशी हे पाणी एखाद्या झाडाच्या बुडात टाकून द्या आणि ही कवडी हे तुम्ही धुवून वापरून आपल्याला पुन्हा परत यामध्ये तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ग्लास घासून धुवून पुसून घ्यायचा आणि सेम अशीच पद्धत आपल्याला करत राहायची आहे. तर अशाच प्रकारे ही रेमेडी तुम्हाला करायची आहे. नक्की सांगा कशी वाटली तर आणि याचा तुम्हाला रिझल्ट कसा येईल तर तुमच्याकडे माता लक्ष्मी खरोखर आकर्षित होईल, खरोखर पैसा येईल आणि म्हणजे तुमच्या दुकानामध्ये गिऱ्हाईक वाढण्याची याने भरपूर गर्दी होईल. थोडा म्हणजे एखाद्याला नाही पटकन अनुभव येईल, पण किमान 8-15 दिवसामध्ये थोडा थोडा तुम्हाला याचा रिझल्ट नक्की मिळेल. मनातून करा आणि श्रद्धा ठेवून करा आणि 11 वेळा श्रीम श्रीम मंत्र बोला श्री सुक्त झाल्याच्या नंतर. आणि हा ग्लास रोजच्या रोज असाच ठेवायचा, याला काही करायचं नाही, फक्त अगरबत्ती ओवाळायची आहे. अशा प्रकारे ही रेमेडी तुम्हाला करायची आहे आणि नक्की करून बघा आणि तुम्हाला काय फरक पडतो तो मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आजचा व्हिडिओ इतकाच होता, कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, आपले 6:30चे व्हिडिओ बघायला विसरू नका. 6:30 संध्याकाळी ठीक 6:30ला आपला व्हिडिओ अपलोड होणार म्हणजे होणारच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.